खासदार सुधाकरराव श्रृंगारे यांच्या संकल्पनेतून ahmedpur येथे साकारत आहे 2,30,000 दिव्यांनी Ram Darbar. निमित्त आहे ayodhyaतील Ram mandirाचे उद्घाटन. ahmedpur आणि परिसरातील राम भक्तांसाठी ही अनोखी पर्वणी आहे. आतापर्यंत असा दरबार भरला नाही, भविष्यात कधी होईल सांगता येत नाही. या कार्यक्रमाची पूर्वतयारी खासदारांचे सुपुत्र शंकर श्रृंगारे स्वतः उपस्थित राहून करून घेतात. त्यानिमित्ताने कलाकार चेतन राऊत यांच्या जाणून घेतलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, आपण पाहतात News Maharashtra Today, वेध सत्याचा. 2019 पर्यंत latur जिल्ह्याला खासदार काय असतो हे माहीत नव्हतं, पण 2019च्या निवडणुकीमध्ये खासदार sudhakarshrangare यांनी बाजी मारली. latur लोकसभेच्या सीटवरती ते निवडून आले आणि त्यानंतर laturच्या जनतेला माहीत व्हायला लागलं खासदार नेमका काय असतो. कारण sudhakarshrangare यांनी जनमानसामध्ये मिसळायला सुरुवात केली, जनतेच्या भावनांना हात घालत त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व्ह होत त्यांच्या कार्यक्रम साजरे करायला सुरुवात केली आणि हळूहळू प्रत्येक समाजाचा कार्यक्रम ते साजरे करत गेले. आता या ठिकाणी भारत देशामध्ये ayodhya जे आहे, ayodhya या ठिकाणी श्रीरामाचं मंदिर उभं केलं जाते आणि त्या मंदिराच्या उद्घाटनाचा समारोह 22 जानेवारी रोजी होऊ घातलेला आहे. तर त्यानिमित्तानं खासदार sudhakarshrangare यांनी ahmedpur येथे 2,30,000 दिव्यांनी श्रीरामांची प्रतिमा या ठिकाणी उभी करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, संकल्प केलेला आहे आणि त्या प्रतिमेचं काम या ठिकाणी सुरू आहे. या प्रतिमेच्या कामाचं जे हे करतायत ते, तर ते आपल्यासोबत चेतन राऊत सर आहेत, यांचे बरेचसे रेकॉर्ड्स आहेत आणि त्या निमित्तानं आपण त्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये. आज आपण या ठिकाणी ही जी प्रतिकृती उभी करताय श्रीरामांची 2,30,000 दिव्यांनी, तर याच्या अगोदरचे आपले दिव्यांमधून प्रतिमा साकारण्याचे जे विक्रम आहेत, विश्वविक्रम आहेत, तर त्या संबंधाने अगोदर काय सांगता येईल आपल्याला ते थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगा आणि तदनंतर आपण या प्रतिकृतीच्या निमित्ताने प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव चेतन राऊत आणि मी भारतासाठी मोझॅक आर्ट बनवतो. असे माझे 15 विश्वविक्रम आतापर्यंत झालेले आहे. याआधी आपण एक Ram Darbar साकारला होता, तो 2 लाख मातीच्या पंत्यांपासून साकारलेला होता. तोच विश्वविक्रम आता आपण इथे ब्रेक करतोय आणि हे जगातलं आतापर्यंत सर्वात मोठं मोझॅक पोर्ट्रेट ठरणार आहे, जे आपण 2,30,000 मातींच्या पत्न्यापासून बनवतोय. या जो पोर्ट्रेट आहे याचा आकारमान जवळजवळ 70 फूट बाय 90 फूट असणार आहे आणि ह्याच्यामध्ये जे वापरले गेलेले दिवे आहेत हे आपण 6 रंगांचे दिवे वापरले गेलेले आहेत. जर तुम्ही जवळून पाहिलं तर तुम्हाला ते चित्र लवकर समजणार नाही, पण जेव्हा तुम्ही ड्रोनच्या माध्यमातून किंवा वरच्या अँगलने जेव्हा त्या गोष्टीकडे बघता तेव्हा ते अत्यंत रिअलिस्टिक पद्धतीने तुम्हाला पूर्ण Ram Darbar बघायला मिळणार आहे. आपण पंत्याच ह्या गोष्टीसाठी घेतला की ते एक इको फ्रेंडली ऑब्जेक्ट आहे आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिवा हा वापरला जातो शुभ कार्याची सुरुवात म्हणून. आणि येत्या 22 तारखेला ayodhya मध्ये Ram मंदिराचं ओपनिंग सुद्धा आहे आणि अशा वेळी जर महाराष्ट्रामध्ये सुद्धा विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे, पण एक नवा विश्वविक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये घडावा आणि तोही आपल्या latur मधील ahmedpur मध्ये घडतोय, या गोष्टीचा मलाही गर्व वाटतोय. आणि माझ्यासोबत जेही कलाकार इथे काम करत आहेत तेही laturचेच आहेत, म्हणजे मूळ भूमीतलीच मुलं आहेत जे इथे सहकार्य करून हा विश्वविक्रम घडवण्याचा प्रयत्न करतात आहे. त्यामुळे हा भारतातला सर्वात मोठं Ram Darbar आपल्या latur आणि ahmedpurमध्ये इथे बनवण्याच्या प्रयत्नामध्ये आम्ही येत्या 2 दिवसामध्ये हा विश्वविक्रम नक्कीच इथे साकारला जाईल आणि सर्व प्रेक्षकांना आणि भारतांना डिजिटलच्या माध्यमातून विविध डिजिटल मीडियाच्या माध्यमातून लोकांना तो बघायला मिळणार आहे.
आता या विश्वविक्रमाच्या अनुषंगाने किंवा जो आपण विश्वविक्रम करताय तर या अनुषंगाने विश्वविक्रमाची नोंद करण्यासाठी कुठे कुठल्या संस्था ahmedpurमध्ये दाखल होणार आहेत या संबंधाने काय माहिती असणार?
आता आपण सध्या वर्ल्ड रेकॉर्ड्स इंडिया जी संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून या विश्वविक्रमची नोंद करण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. तसंच आपण ऑफलाईन ह्याच्यामध्ये लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड जे फार जुनं प्लॅटफॉर्म आहे तर त्यांच्यामध्येही आपण या वर्ल्ड रेकॉर्डची नोंद करणार आहोत.
Guinness book of world रेकॉर्डची काही माहिती?
Guinness book of world record सुद्धा आपण त्यांना नोंद पाठवलेली आहे, त्यामुळे ह्याचे जे काही व्हिडिओज वगैरे असतील ते त्यांना पाठवले जातील आणि त्याच्यामध्ये याची नोंद करण्याचा आम्ही प्रयत्नामध्ये आहोत.
आता ही जी मूर्ती आपण प्रतिमा साकारताय किंवा हा जो दरबार आपण इथं उभं करताय तर याच्यासाठी लागणारा वेळ, मनुष्यबळ या संदर्भाने काय माहिती?
आता सध्या laturमधील आणि जळगावमधील काही मुलं आहेत, म्हणजे laturमधलीच 25 मुलं आहेत आणि 5-1 मुलं जळगावमधील, अशा 30 मुलांनी मिळून हे Ram Darbar साकारण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. येत्या 2 दिवसामध्येच हे चित्र पूर्ण केलं जाणार आहे, म्हणजे 2 दिवसाचा कालावधी हे चित्र पूर्ण करण्यासाठी लागणार आहे. तसेच हे जे पोर्ट्रेट आहे हे आपण एक भारतीय संस्कृतीमध्ये कुटुंब संस्कृती म्हणून भारत ओळखला जातो, जिथे कुटुंब एकत्र राहतं. तसंच आपण Ram Darbar ह्याच्याकडे त्या निमित्ताने पाहतो की जसं लक्ष्मण रामाचा भाऊ होता आणि तो सावलीसारखा शेवटपर्यंत त्याच्यासोबत राहिला, तर ह्या कुटुंब संस्कृतीची एक योग्य माहिती लोकांपर्यंत पोहोचावी. जसं हनुमानाने भक्ती म्हणून रामाची इतकी भक्ती केली, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्या आपल्या भारतीय संस्कृतीमधली आहेत त्या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या या कलाकृतीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय.
आता ही जी प्रतिमा या ठिकाणी साकारली जाते तर या प्रतिमेमध्ये दिवे उभे करता आहेत, ठेवलेले आहेत दिवे, त्यांची रचना व्यवस्थित दिसते, रंगीबेरंगी सगळं दिसतंय, परंतु आमच्या डोळ्यासमोर कुठलंही चित्र सध्या स्पष्ट होत नाही. तर याच्यामध्ये कोण कोण असणार आहेत? श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान की आणखी कोणी असणार काय?
या पूर्ण प्रतिमेमध्ये प्रभू श्रीराम आहेत, त्यांच्यासोबत सीतामा आहेत, त्यानंतर भाऊ लक्ष्मण सुद्धा आहे आणि त्यांचे भक्त हनुमानजी ते सुद्धा या पोर्ट्रेटमध्ये आहे. म्हणजे अख्खा Ram Darbar आपण इथे पूर्णपणे उभा करतोय. आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की जसं की पिवळ्या रंगाच्या बाजूला जेव्हा आपण लाल रंग ठेवतो आणि जेव्हा तो लांबून पाहतो तेव्हा तो आपल्याला भगवा दिसतो. म्हणजे आपल्या ऑप्टिकल इल्युजनमुळे आपल्या डोळ्यांच्याच देवाने जे आपल्याला घडवलेलं आहे त्याच्याच माध्यमातून आपला तो डिरेक्टली दोन रंग एकमेकांमध्ये मिक्स होऊन तो आपल्याला भगवा दिसतो. त्याच्यामुळेच हे चित्र जेव्हा वरतून आपण पाहतो तेव्हा ते पूर्णपणे 3D दिसतं. म्हणून ह्या पद्धतीमध्ये लोकांना ड्रोनच्या माध्यमातून याचं जे चित्र असेल ते पूर्णपणे लोकांना बघायला मिळेल.
तर या ज्या पंत्या आहेत आपण इथे ठेवलेल्या आहेत, या पंत्या पेटवल्या जाणार आहेत की अशाच असणार आहेत?
हे पोर्ट्रेट संपूर्ण पूर्ण झाल्यानंतर या पोर्ट्रेटच्या वरती जय श्रीराम लिहिलं जाईल आणि ते जय श्रीराम जे असेल ते पेटत्या दिव्यांच्या माध्यमातून असेल. या दिव्यांची खासियत असेल की आपण रंगीबेरंगी दिवे इथे वापरून 3D चित्र बनवतोय, जेणेकरून ते लोकांना दिवसा आणि रात्र या दोन्ही वेळेस बघायला मिळेल. Because जर आपण दिव्यांचंच केलं तर ते काही काळापुरतीच दिवे पेटतात आणि त्या मर्यादित वेळेमध्येच लोकांना ते पाहायला लागेल. पण आपण जेवढ्या लोकांना देऊ शकतो तेवढ्या देण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून आपण रंगीत दिव्यांचा वापर केला, जेणेकरून त्यांना येत्या या 2-3 दिवसांमध्ये पूर्ण वेळ त्यांना ती कलाकृती बघता येईल.
आता एक कलाकार म्हणून ahmedpur परिसर आणि latur जिल्ह्यातील किंवा या आजूबाजूच्या परिसरातील जनतेसाठी आपलं काय आव्हान असणार आहे?
मला असं वाटतं की हे भारतातलं पहिलं सर्वात मोठं आतापर्यंतचं Ram Darbar आहे, त्यामुळे नक्कीच लातूरकरांनी सगळ्या लोकांनी इथे येऊन व्हिजिट करावं आणि ती कलाकृती पाहावी, कारण ही कलाकृती पुन्हा बघायला मिळेल की नाही माहीत नाही, पण भारतामध्ये आणि होणारा हा विश्वविक्रम आहे आणि सर्वात मोठी कलाकृती, त्यामुळे मी सगळ्यांनाच आवाहन करतो की तुम्ही लवकरात लवकर या आणि ही कलाकृती बघण्याचा आणि या कलाकृतीचा आनंद तुम्ही घ्या. तसेच खासदार साहेबांनी इथे एक डिजिटल माध्यमांमध्ये लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे हे कसं बनलं आणि ते वरतून कसं दिसतं ह्याचा पहिला आनंद तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे लातूरकरांनी सगळ्यांनी या आणि त्या गोष्टीचा आनंद घ्या.
नक्कीच या ठिकाणी खासदारांच्या संकल्पनेतून उभं राहत असलेला हा Ram Darbar आहे. हा Ram Darbar पाहण्यासाठी कलाकार असलेले चेतन राऊत यांचे आव्हान आहे की आपण सर्व जनतेने हा Ram Darbar पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं. तर अशाच नवनवीन बातम्या अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा News Maharashtra Today. Yashwant गाडगेसह त्रिशरण मोगावकर.